निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. संगमनेर तालुक्यातील बोटा गावातील इलेक्ट्रिक दुकान चोरट्यांनी मध्यरात्री फोडलं. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. एकूण 42,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावातील श्री साई इलेक्ट्रिक दुकान चोरट्यांनी फोडलंय. दुकानातून 42,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला असल्याची घटना मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी रात्री 4 वाजायच्या दरम्यान घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बोटा गावातील बसस्थानक परिसरात श्री साई इलेक्ट्रॉनिक दुकानात व्यवसाय करत असलेल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणारे अनिल सोमनाथ फटांगरे, राहणार बोटा, तालुका संगमनेर, हे सोमवार दिनांक 15 जुलै रोजी सायंकाळी 8 वाजता दुकान बंद करून आपल्या मूळ गावी पोखरी बाळेश्वर येथे गेले होते. या दरम्यान मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 6 वाजता शेजारील दुकानाचे मालक विकास गोविंद कुरकुटे त्यांच्या दुकानावर आले असता फटांगरे यांचे दुकान उघडे दिसलं, तर शटरची लॉक तोडलेले दिसलं. कुरकुटे यांनी फटांगरे यांना माहिती दिली. या दरम्यान अनिल फटांगरे हे पोखरी बाळेश्वरवरून 7 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास दुकानावर पोहोचले. यावेळी दोन्ही शटरचे कुलूप टॉमीनं साह्यानं तोडलेलं दिसलं. आत जाऊन पाहिलं असता दुकानातील वेगवेगळ्या प्रकारचे कॉपर वायर 14 बंडल, ॲल्युमिनियम वायरचे 2 बंडल, 2 मिक्सर, 2 इलेक्ट्रिक शेगडी, 4 चार्जिंग फोकस बॅटऱ्या असा एकूण 42,200 रुपयांचा मुद्देमाल चोरी गेल्याचं समोर आलंय.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
तर ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तपासली असता त्यात 3 चोरटे तोंडाला मास्क लावून राजरोसपणे चोरी करत असल्याचं दिसून आलंय. अनिल सोमनाथ फटांगरे याच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांविरोधात घारगाव पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. घारगाव पोलिसांनी या घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला आहे. परंतु आता फक्त पंचनामाच होणार का, पुढची कारवाई होणार? चोरटे हे घारगाव पोलीस ठाण्याला हातावर तुरी देऊन पसार झालेत. आता यांचा तपास तरी लागेल का, अशी शंका आता पठार भागातील नागरिक व्यक्त करत आहेत. या घटनेचा तपास तरी सध्या पोलीस निरीक्षक संतोष खेडकर करत आहेत. Rajsatta News bureau, Ghargaon.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.